नागपूरच्या गुन्हे शाखेने गणेशपेठ पोलीस ठाण्या हद्दीत कारवाई करताना एका आरोपीला शासन बंदी असलेल्या लॉटरी जुगार खेळताना रंगेहात पकडले. आरोपीकडून अठ्ठावन्न हजार तीनशे साठ रुपयाचा माल जप्त करण्यात आला. त्यांच्यावर महाराष्ट्र जुगारबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. गुन्हे शाखेने केलेली ही कारवाई नागपूर शहरातील जुगार विरोधी संघर्षाचे एक महत्त्वाचे पाऊल ठरलं आहे.
नागपूरच्या गणेशपेठेतील भोईपुरा मच्छी मार्केट येथील दुकानात आरोपी शासनबंदी असलेले लॉटरी खेळताना आढळले. युनिट शून्य तीन गुन्हे शाखेने दुकानात धाड घातली. यामध्ये आरोपी गौरव राजेश न्हाणे, वय वर्ष बावीस, राहणार मत्तीपुरा, जुनी मंगळवारी. आरोपी क्रमांक दुसरा जयप्रकाश शंकर म्हस्के, वय वर्ष बेचाळीस, राहणार द्वारका नगरी, साई किराणाजवळ. यांना अटक करून कम्प्युटर, राउटर, फर्निचर असा एकूण अठ्ठावन्न हजार तीनशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. गणेशपेठ पोलिसांनी या प्रकरणात एक आरोपी वॉन्टेड असल्याचं सांगितलं.
गुन्हेगाराला पायबंद घालण्यासाठी पोलीस लक्ष देऊन कारवाई करीत आहेत, तरीही पोलिसांना चुकारा देऊन गुन्हेगार आपला कारवाया करत दिसत आहेत. या अशाच बातम्यांसाठी बघत रहा सिटी न्यूज.